तर लाडक्या ताईंनो, आज तुम्हाला खुशखबरी येण्याची शक्यता आहे. राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे या ट्विट करून तुम्हाला ट्विटरवरून वितरणासंदर्भात माहिती देणार असल्याची माहिती समोर येत आहे. लाडक्या ताईंनो, आठ तारखेला जी आर आला, पण अजूनपर्यंत वितरणासंदर्भात कसलीही माहिती समोर आली नाही. अगोदरच नोव्हेंबरच्या हप्त्याला फार उशीर झाल्याने लाडक्या बहिणी या नोव्हेंबरच्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहे. तर लाडक्या ताईंनो, मिळालेल्या माहितीनुसार आज संध्याकाळपर्यंत राज्याच्या महिला बाल विकास मंत्री आदित्य तटकरे या ट्विट करून तुम्हाला वितरणासंदर्भात माहिती देणार आहे. आणि उद्यापासून म्हणजेच दहा ते बारा तारखेच्या दरम्यान सर्व पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यावर नोव्हेंबरचा हप्ता हा वितरित होण्याची शक्यता आता वर्तवल्या जात आहे. आणि यासंबंधी जशी काही नवीन माहिती आपल्याकडे उपलब्ध होईल, सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोड्या शब्दात आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.